नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sawantanchi Duniya या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज पावसाळी स्पेशल, पाऊस बघू शकता तुम्ही बाहेर भरलेला आहे आणि आज आपण पावसाळी स्पेशल बनवत आहोत मुगाच्या डाळीची भजी आणि पुदिन्याची चटणी. तर आज काहीतरी वेगळं असं बनवायचं आपण बेत घेतलेलं आहे. तर आता साहित्य तयार आहे आणि आपण बनवणार आहोत मुगाच्या डाळीपासून. तर मूग 3 ते 4 तास आपण भिजत ठेवलेले होते आणि त्याच्यानंतर त्याला स्वच्छ धुवून 3 ते 4 तास भिजत ठेवलेले होते. आता आपण त्याला व्यवस्थित धुवून घेत आहोत परत एकदा पुन्हा आणि नंतरला आपण कांदा, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची इथे साहित्य बघू शकता साईडला आहे. हे साहित्य आहे आपलं जे आपण मिक्स करून त्या ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि हे चटणीचं साहित्य आहे, पुदिना, थोडीशी कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि मिरची. तर आता इथे तयार आहे आपलं. तर व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायला भेटेल, मी हळूहळू दाखवत जाईन तुम्हाला कसं बनवतात ते. तर तुम्ही पावसाळ्यात काय बनवता ते आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर आता आम्ही सुरुवात करतो भजी बनवायला. तर मित्रांनो बघू शकता ही आपली डाळ जी होती ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि मिरची टाकलेली आपण आणि याला वाटून घेणार आहोत, एकदम बारीक वाटून घेणार आहोत. आणि मग नंतरला याला आपण भजी तळून काढणार आहोत. तर मित्रांनो आता आपण हे या पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत. बघू शकता एवढंच तुम्हाला बारीक वाटून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये आपण कांदा आणि कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि थोडंसं मीठ, हळद आणि आपलं मालवणी थोडासा मसाला चवीसाठी टाकून घेणार आहोत. याची एकदम अशी पेस्ट करायची एवढीच बारीक. आणि आता आपण यामध्ये कांदा आणि टाकून घेणार आहोत. तर बघू शकता एकदम प्रॉपर झालेलं आपल्याला जसं पाहिजे होतं तसं. आता यामध्ये कांदा टाकला गेलेला आहे आणि मग यामध्ये कोथिंबीर जाणार आहे. तर तुम्ही हे जे मूग आहेत जे आपण रात्री भिजत ठेवले तरी पण चालतील किंवा आता सकाळी जर तुम्ही 4-5 तासापूर्वी जर पावसाचा माहोल वाटला आणि तुम्हाला खायची इच्छा झाली तर लगेच 4-5 तासात करू शकता एकदम झटपट. आता हे मिक्स करून घेणार, त्यामध्ये आपण मग मीठ, हळद आणि मसाला आपला घालून घेणार आहोत. याचा जो सुगंध आहे तो अतिशय सुंदर असा दरवळतोय, प्रॉपर झालेला आहे एकदम. तळल्यानंतर हे कुरकुरीत होणार आहे आणि ह्याला आपण सोबत सर्व करणार आहोत पुदिन्याच्या चटणीने, हिरवी चटणीने, त्यासोबत आपण खाणार आहोत.
थोडंसं मीठ टाकलं आहे चवीनुसार. मित्रांनो, आता आपण यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे, मालवणी मसाला थोडासा चवीपुरता, मिक्स मिरची टाकल्यानंतर मसाला अगदी थोडासा घातलेला आहे.
मिरची टाकली ना.
आता हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही जेव्हा वाटणार तेव्हा त्याच्यामध्ये पाणी टाकण्याची गरज नाही तुम्हाला, जर तुमचं व्यवस्थित डाळ भिजली गेलेली असेल तर. बघू शकता आम्ही कुठेच पाणी नाही वापरत आहे मिश्रणाला मिक्स करताना. आणि हे जे मसाला आहे, मीठ आहे, ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि मिक्स करताना काळजी घ्या की एकदम व्यवस्थित मिक्स होईल आणि सगळं प्रॉपरली त्या बॅटरला लागेल आपल्या पिठाला. आता हे तळण्यासाठी तयार आहे. तर मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही हे पातेलं गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आपण. मित्रांनो, मी थोडंसं एक ट्रायलसाठी बघून टाकून बघत आहे. तर बघू शकता आपलं पीठ जे आहे, तेल जे आहे ते तापलेलं आहे. तर त्यामध्ये मी हळूहळू करून छोटे छोटे टाकून घेणार आहोत. याला असे गोल गोल यामध्ये टाकून घ्यायचे आहे तुम्हाला.
नाही नाही,
अतिशय सुंदररित्या आपली जी मुगाची भजी आहे ती फुललेली आहे, तुम्हाला दिसते, बघू शकता एकदम प्रॉपर झालेली आहे. आणि आता ते वर आलेले आहेत. मी तुम्हाला थोडंसं दाखवतोय बघा, वा प्रॉपरली झालेलं आहे एकदम.
दोन साईडने
दोन्ही साईडून आपल्याला शिजून घ्यायचं आहे याला, ते तळून घ्यायचं चांगलं डीप फ्राय. बघू शकता हे बघा. तर आता मी तळून घेतो आणि तुम्हाला पुदिन्याची चटणी कशी बनवतोय ती दाखवतो. मित्रांनो, आता आपण कोथिंबीर, पुदिना आणि अद्रक, लसूण आणि मिरची हे आता मिक्सरला वाटून घेणार आहोत. ही आपली पुदिन्याची चटणी आपण बनवणार आहोत, जी आपण भजीसोबत खाणार आहोत. इथे बाजूला मस्त आपली भजी तयार झालेली आहे, बघू शकता. अतिशय सुंदर अशी भजी तयार केलेली आहे आणि दिसायला आणि बाहेरून क्रिस्पी आणि आतून एकदम मऊ मऊ लागते, मस्त लागते एकदम. तर आता मी चटणीसोबत तिला खाणार आहे. तर ते इथे आपण कोथिंबीर, पुदिना घेतलेला आहे सर्वप्रथम.
आणि आता लसूण आणि अद्रक आणि मिरची हे बारीक वाटून घेणार आहोत. आणि ही जी चटणी आहे याचा रंग हिरवागार दिसण्यासाठी तुम्ही यामध्ये थंड पाणी घाला. जेव्हा तुम्ही वाटणार तेव्हा थंड पाणी घातल्याने तिचा जो रंग आहे तो फिकट नाही पडत, हिरवागार दिसतो. आणि जसा पुदिन्याला रंग आहे तो ॲज it is तसं तसं तुम्हाला चटणीमध्ये दिसायला भेटतं. आता फ्रीजमधलं प्रॉपर थंड पाणी थोडंसं घातलेलं आहे आणि पुदिन्याचा जे सुगंध दरवळतोय ना तो अतिशय सुंदर असा येतोय आणि चटणी एकदम किंग लेवल लागणार आहे. त्या मिक्सरला वाटून घेणार आहे. तर मित्रांनो बघू शकता पुदिन्याचा जो स्मेल आहे तो सुंदर येतोय. तर खोलल्या खोलल्या थोडासा मिरचीचा ठसका लागलेला आहे आणि पुदिन्याची चव त्याच्यामध्ये. तर आता थोडंसं आपण यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. आणि चटणीचा जो सुगंध आहे ना तो पुदिन्यामुळे एकदम तोडच नाही याला. ही चटणी त्या भजीसोबत खायला ना मजा येणार आहे. तर आज रविवारचा मी हा बेत केलेला आहे सर्व. तुम्हाला व्हिडिओ बुधवारपर्यंत बघायला भेटेल, कारण का आज एकाच दिवशी 3 व्हिडिओ आपल्या तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता आपली जी भजी आहे ती तयार झालेलीच आहे इथे.
वाफ सोडून.
एकदम आतून बघू शकता अतिशय मऊ आणि बाहेरून कुरकुरीत आणि वाफ येते त्याच्यातून, कारण का आताच गरम गरम झालेले आहे. तर सुंदर अशी भजी झालेली आहे. आणि इथे आपली जी चटणी आहे ती आपण काढून घेत आहोत. बघू शकता जो हिरवागार रंग आहे तो तसा तसा राहिलेला आहे, कारण का आपण यामध्ये थंड पाणी टाकलेलं होतं. आणि चटणीची थिकनेस बघू शकता तुम्ही किती थिकनेस आहे ते, एवढी हे बघा प्रॉपर झालेलं आहे एकदम. तर आता मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये फोटोज दाखवेन आणि व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला ते आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला Sawantanchi Duniya आणि प्रेम द्या. आणि कमेंटमध्ये भजी कशी दिसते आणि कशी तुम्हाला वाटते रेसिपी ती कळवा. भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या नवीन भागामध्ये.